नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिला शॉपिंगचा व्हिडिओ आहे आणि बाप्पा संबंधी आहे म्हटल्यावरती मी प्रचंड आनंदी आहे आणि तुम्हाला ते माझ्या चेहऱ्यावरनं कळतच असेल. सगळ्यांनी एकदा जोरात बोलूयात, ganpati bappa morya. तर मंडळी, तुम्ही बघताय बाप्पाची मूर्ती आहे, पण आपण काय बघणार होत आज तर इतकं सुंदर पेंटिंग केलेलं आहे. हे हँड पेंटेड आहे, पर्यावरण पूरक आहे आणि तुम्हाला कस्टमायझेशन सुद्धा अवेलेबल आहे. आणि फक्त एकच डिझाईन नसून अजूनही बरेच डिझाईन ऑप्शन्स ह्यामध्ये आहेत. आणि ही जी कलाकृती ज्या व्यक्तीने केली, आपण पहिले तिला बोलूयात. Gauri जाधव, खूप खूप स्वागत आहे.
Hello, thank you.
कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
खूप छान आणि खूप गोड दिसतीये आणि तुझं कामही तितकंच गोड आहे.
Thank you, thank you.
तर साधारण काय प्राइस रेंज असेल या बॅकड्रॉपची आणि आपण काय काय प्रोव्हाइड करू शकतोय प्रेक्षकांना?
ओके, सो हे आपलं बॅकड्रॉपचं नाव असणार आहे सर्वांगी सुंदर आणि हे पर्यावरण पूरक आहे. आपण हे कापडावरती केलेलं आहे आणि पाठी सुद्धा आपण सेम अस्तर लावलेले, म्हणजे सेम फॅब्रिकचं, म्हणजे आपण काही कॉम्प्रोमाइज नाही केलंय क्वालिटीमध्ये.
बरं
प्लस आपलं हे सगळे फॅब्रिक पेंट आहे, सो हे वॉश केल्यावरती पण ह्याच्यामध्ये काही कलरमध्ये काही बदल होणार नाहीये.
बर
आणि हे जे आपण सगळं ह्याच्यावरती जे ड्रॉ केलेलं आहे हे तुम्ही कस्टमाइज सुद्धा करू शकता, पण आपल्याकडे अजून वेगळे ऑप्शन सुद्धा आहे, हे तुम्ही ते सुद्धा बघून घ्या. ही आपली जी साईज असणार आहे ही आपली एक ideal size four by three असणार आहे.
बरं.
जी उंची आहे ती चार फूट आहे आणि रुंदी आहे ती तीन फूट आहे.
ओके बर
आणि ह्याची जी प्राइस असणार आहे ती अठराशे असणार आहे. त्याच्याबरोबर आपण चारही बाजूनी शिवून देतो.
ओके
वरती आपण पॅनल दिलाय ज्याच्यामधनं आपण रॉड टाकू शकतो.
ओके
आणि हे आपले जे लटकन असणार आहेत गोल्डन, हे चार गोल्डन लटकन सुद्धा आपण देणार आहे प्रत्येक डिझाईन बरोबर.
बर अच्छा अच्छा बरं. सो रॉड फक्त त्यांना अरेंज करायचंय.
रॉड फक्त अरेंज करायचा आहे, बाकी तुम्ही हे एकच लावलं आणि बाप्पा तुमचा असेल तिथे तर हे एकदम सुंदर दिसतंय, कलरफुल आहे, त्यात हँड पेंटेड आहे, थोडं युनिक डिझाईन आपण केलेलं आहे या वेळेला म्हणून.
वाव, खूप मस्त. ते खूपच छान दिसतंय आणि कलर मस्त आहे. पण समज एखाद्याला कलर वेगळा हवा असेल, कारण की कसं असतं घरामध्ये आपल्या भिंतीचा रंग वेगळा असतो, प्रत्येक जण घर म्हणजे त्यांचा होम डेकोर वेगळा असतो.
येस, बरोबर.
तर समज एखाद्याला जर वेगळा रंग हवा ह्याच्यामध्ये तर ते अवेलेबल होऊ शकतंय का? Same design with different colour.
Yes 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 colour आपल्याला जर बदलायचे असतील तर आपण बदलू शकतो, काही प्रॉब्लेम.
ग्रेट. आणि साधारण किती प्राइस म्हणालीस ह्याची?
ह्याची अठराशे.
अठराशे. पण माझ्या मते साधारण किती फुटांची मूर्ती ह्याच्यासोबत व्यवस्थित दिसेल?
आता ही जी आपली आहे ही आपली दीड फुटाची आहे, सो ही दीड दोन फुटापर्यंत आपण करू शकतो.
ओके, अरे वा, नाईस. तर मंडळी, घरगुती गण गणेशोत्सव साजरा करतो त्यावेळेला सिम्पल सोबर जर तुम्हाला डेकोरेशन हवंय तर I think एक बॅकड्रॉप लावा, मस्त साईडने तुम्हाला ते टॅसल्स दिसत आहेत, बाप्पाच्या शेजारी छान सजावट करा आणि तुमचं डेकोरेशन डन आहे. सो जास्त मेहनत न घेता स्वस्त मस्त दरात आणि तुम्ही ते डेकोरेशन पुन्हा पुन्हा वापरू शकता, या पद्धतीने तुम्ही घेऊ शकताय. तर आता तू म्हणालीस की ह्याच्यात अजून ऑप्शन आहेत, अजून कोणते ऑप्शन्स डिझाईन आपण बघू शकतो का?
येस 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 आपण बघूया.
ग्रेट.
आपल्याकडे एक विठ्ठलाचं आहे, पांडुरंगाचं, जे आपण यंदाचं आपलं तिसरं वर्ष आहे. सो पहिल्या वर्षी जे आपण डिझाईन केलं होतं विठ्ठलाचं, ते अजून आपलं बेस्ट सेलर आहे.
बर,
सो आपण म्हटलं की त्याच्यामध्ये थोडंसं अपग्रेड करूया, आपण विठ्ठलामध्येच एक वेगळी डिझाईन आणूया.
वाव,
सो म्हणून आपण विठ्ठलामध्ये एक वेगळी डिझाईन आणलेली आहे, राजा पंढरीच.
ओके, वा, काय सुंदर आहे. This is so beautiful. आणि हे सगळं तू ड्रॉ केलेलं आहेस, पेंट केलेलं आहेस?
येस, हो हो हो, हे सगळं हँड पेंटेड आहे आपलं आणि सगळं पर्यावरण पूरक पूरक आहे.
क्या बात आहे, वा. आणि जसं तिने मगाशी सांगितलं की इथे बघा तुम्हाला रॉड टाकण्यासाठी इथे सेक्शन देण्यात आलेला आहे. सो साधारण जे पडद्याचं रॉड असतं ना तेही इझिली ह्याच्या आतमध्ये जाईल. सो बरेच लोक खिडकीच्या तिथे पण बाप्पा बसवतात, तर त्यावेळेला तुम्ही हे तिथे लावू शकता.
हो हो हो,
आणि ह्याची साईज किती असेल साधारण?
Four by three.
Four by three. So याच्यामध्ये साईज कस्टमाइज होते का? जसं कलर कस्टमाइज होतं तसं साईज किती कस्टमाइज होऊ शकते?
हो, साईज आपली याच्यापेक्षा लहान पण तुम्ही सांगाल तर आपण करू शकतो आणि मोठी पण आपण करू शकतो, पण जास्त मोठी नाही.
ओके,
पाच बाय पाच, पाच बाय चार ही आपण करू शकतो.
अरे वा, सुंदर आहे हे, मला खूप आवडलंय. ग्रेट. अजून काही डिझाईन्स आपण बघू शकतो?
येस, यंदा जय श्रीराम हे जे म्हणजे रामाचं जे आपलं देऊळ बनलेलं आहे त्याच्याशी आधारित आपण एक डिझाईन बनवलेला आहे जय श्रीराम म्हणून.
वा, क्या बात है,
सो हे आपण ह्या तुम्ही बघाल तर हे एकच असं तुम्हाला वाटतं की हे एकच डिझाईन आहे, पण ह्याच्यामध्ये जय श्री राम असं लिहिलेलं आहे आणि आपण बाण सुद्धा काढला आणि राम सुद्धा काढलेला आहे.
अरे वा, किती सुंदर आणि किती मनमोहक डिझाईन.
आपण असं तुम्हाला लांबून दिसेल हे एकच आहे, पण ह्याच्यामध्ये आपण तिन्ही शब्द लिहिलेले आहेत.
वा, हे खूप सुंदर आहे. आणि ह्याचा कलर पण बघा किती मस्त वाटतंय, सिम्पल सोबर आहे. आणि बाप्पाची जी मूर्ती असते त्याचा जो रंग आहे ना, बरेच लोक काही कलरफुल मूर्तीही घेणं प्रेफर करतात वेगवेगळ्या रंगांमध्ये, किंवा तर जे ऍक्च्युली पीच कलर किंवा तर जो मोती रंगाची मूर्ती असते त्याच्यासाठी बॅकड्रॉप म्हणून हे बेस्ट असेल, कारण की उठावदार बॅकड्रॉप आहे.
बरोबर बरोबर.
आणि ह्याची साधारण सगळ्यांची प्राइस सेम जाते की वेगवेगळी आहे?
नाही, सगळ्यांची प्राइस वेगवेगळी जाते. जे आपलं पांडुरंगाचं आहे विठ्ठलाचं त्याची सतराशे असणार आहे आणि हे जय श्रीरामचं जे आहे त्याची पंधराशे असणार आहे.
ओके, हम्म, बर, ओके,
हे आपलं गजमुख म्हणून आहे हे डिझाईन, याच्यामध्ये आपण गणपतीची नावं लिहिलेली आहेत.
वा, अरे वा, मोरया वक्रतुंड, क्या बात है, सुंदर.
मोरया, हा,
समज इथे अजून कोणाला काही वेगळी नावं लिहून हवी असतील तर तेही मिळतील का?
येस, तर आपण कस्टमाइज करू शकतो. येस,
वा, समज एखाद्याने पिक्चर पाठवलं की एक त्यांनी गणपती बाप्पाचा फोटो पाहिला आहे, त्याचा त्या पद्धतीचं त्यांना इथे ड्रॉ करून हवंय, तर तेही मिळू शकतं का?
हा, ऍक्च्युली गणपतीचं चित्र आपण कॉन्स्टंट ठेवणार आहे because हे आपलं पेटंट आहे म्हणून आपण नावं कस्टमाइज करू शकतो.
ओके, बर,
If they want colour also आपण कलर पण एक कस्टमाइज करू शकतो.
okay. मुकुट आहे, डोळे आहेत, सोंड आहे, हे जर जवळून बघितलं तर लक्षात येईल हे किती छान आणि किती बारकावेने ते ड्रॉ करण्यात आले. It is very pretty.
मस्त. ह्याची काय प्राइस येईल आपली?
ह्याची अठराशे.
अठराशे.
येस.
बरं, ग्रेट. सो अजून काही डिझाईन्स आहेत की हे सध्या लिमिटेड डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत?
नाही, आपल्याकडे अजून डिझाईन आहेत. हे आपले कापडावरचे डिझाईन झाले. आपल्याकडे भिंतीवर चिटकवण्याचे पण डिझाईन्स आहेत.
ओके, ग्रेट. ते बघूयात.
येस. नेक्स्ट आपण अष्टगणेश बघणार आहोत. हे आपण ऍबस्ट्रॅक्ट केलेले आहेत. आपले लास्ट टाइमचे अष्टगणपती सुद्धा बेस्ट सेलर होते. सो यामध्ये आपण थोडं अपग्रेड केलंय आणि आपण ऍबस्ट्रॅक्ट केलेले आहे. प्रत्येक ganpati वेगळ्या कलरचा आणि वेगळा दिसणार आहे.
वा, मस्त.
याच्यामध्ये आपल्याला आठ पीस मिळणार आहेत.
क्या बात है. कलर वगैरे पण खूप व्हायब्रंट आहे. माझ्या मते होम डेकॉरला पण बेस्ट आहे.
येस येस आपले हो आपले सगळे प्रोडक्ट नंतर तुम्ही वॉल पीस म्हणून पण युज करू शकता, होम डेकॉर म्हणून पण युज करू शकता.
गणेशोत्सवानंतर वापरू शकता. वा, मस्त. ह्याचं फिनिशिंग पण खूप छान आहे. ह्याला मस्त लेस लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली आहे. ह्याची काय प्राइस जाते?
याची अठराशे, कारण ह्याच्यामध्ये आपण भरपूर कलर वापरले आहेत, सगळं ऍबस्ट्रॅक्ट आहे आणि पाठी आपण याला सिलिकॉनची टेप लावून देणार आहोत, जी दहा दिवसाचा तुमचा ganpati असेल त्याच्यामध्ये पण निघणार नाही.
ओके,
जे तुम्ही पहिल्या दिवशी लावलेलं आहे तसंच राहणार आपलं डेकोरेशन.
बर, ग्रेट, नाईस,
हे आपलं एक अबलाचं काम आहे. हे सुद्धा आपल्याला आठ पीस मिळणार आहेत. सेम आपण नंतर वॉल पीस म्हणून सुद्धा युज करू शकतो हे.
सुंदर. आणि हे ऍक्च्युअल रिअल रिअल मिरर आहेत, राईट?
हो हो रिअल मिरर आहेत हे.
वा. आणि साधारण काय प्राइस जाते ह्याची?
याची पंधराशे.
बर,
याच्यामध्ये पण आपल्याला आठ पीस मिळणार आहेत. हे तुम्ही फक्त बाप्पाच्या पाठी लावलात आणि जरी फोकस मारला तरी हे खूप छान चमचम चमकतं मस्तपैकी.
अरे वा, हे खूपच मस्त आहे. म्हणजे ज्यांना ऍक्च्युली डेकोरेशन खूप सिम्पल सोबर, म्हणजे दीड दिवसाचा बाप्पा ज्यांच्या घरी बसतो त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतंय हे.
येस येस
आणि क्वालिटी पण खूप छान आहे. अच्छा, ह्याच्या मागे तुम्ही तशी टेप लावून देताय.
हो, टेप लावून दिलेली आहे. येस.
अरे वा, मस्त.
हे आपलं कोलमचं डिझाईन असणार आहे, जे आपलं लास्ट टाइमचं बेस्ट सेलर होतं.
ओके,
सो यंदाही आपण ते घेऊन आलेलो आहोत.
बर,
ह्याच्यामध्ये पण आपल्याला आठ पीस मिळणार आहेत वेगवेगळ्या कलरचे.
सुंदर आहे यार हे. आणि हे साधारण बनायला किती दिवस जातात?
हे आपलं एका दिवसामध्ये बनतं आणि दुसऱ्या दिवशी फक्त सुकायला लागतं त्याला वेळ, बाकी काय नाही, पण एका रात्रीत सुकून जातं.
बर,
हे आपल्याला आठ पीस मिळणार आहेत हजार मध्ये.
वा. किती मध्ये?
हजार.
हजार रुपयात. आणि कलर्स बघा किती छान आहेत. आणि हे डेकोरेशन म्हटलं तर एकदम सजावट त्याची छान असली पाहिजे, कलर कॉम्बिनेशन छान असायला पाहिजेत. बाप्पा जिथे बसतोय त्याचं जे बॅकड्रॉप आहे ते ऍक्च्युअल मध्ये खूप सुंदर दिसावं, ह्यासाठी असे मल्टी कलर असे तुम्ही हे घेऊ शकता आणि खूप सुंदर आहे हे, मस्त. सो आता मला महत्वाचा विचारायचं आहे की आपण ऑनलाईन साठी ऑर्डर्स कसे घेतो? म्हणजे समज हे कोणी मागवलं तर किती दिवसात त्यांना घरपोच होऊ शकतंय?
हा, हे आपलं एक तीन ते चार दिवसामध्ये होतं, डिलिव्हर होतं, म्हणजे कुरिअर केल्यावरती आपण.
बर, अच्छा, ओके. आणि हे ऑर्डर्स कुठकुठपर्यंत आपण पाठवू शकतोय?
हे आपण ऑल इंडिया पाठवतोय. आपले बाहेर गावी सुद्धा जात आहेत. आता आपली ऑर्डर ऑलरेडी लालबागला पोहोचलेली आहे. एक आपली कंठी फ्रान्सला चालली आहे.
क्या बात आहे. कंठीबद्दल तू बोललीयस, मला ती कंठी बघायला आवडेल.
येस येस ती कंठी अम्मानी बनवली आहे. सो ही आहे ती.
वा, किती सुंदर. म्हणजे एक दीड दिवसांचा असो किंवा पाच दिवसांचं किंवा दहा दिवसांचं, त्याच्यासाठी तुम्ही कंठी जे विचार करताय ते अशा पद्धतीचं घेऊ शकता. ह्याची साधारण प्राइस काय जाते?
ही आपली ना लांब कंठी आहे, ही दोन फुटाच्या बाप्पासाठी आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे गोल्डन कलरचे कलाबूत लावले.
बर बर
सो ही आपली तीनशे रुपयाची आहे आणि आपल्याकडे एक नॉर्मल कंठी सुद्धा आहे, त्याच्यामध्ये कलाबूत नाही आहेत, ती आपण बघूया.
बर.
त्याला अडीचशे पर्यंत जाईल.
अरे वा, मस्त. सो बघा, गणेशोत्सवाला सुंदर सिंपल सोबर अशी कंठी जर विचार करत असाल तर अशा पद्धतीची घेऊ शकता. ते किती सुंदर पद्धतीने बांधण्यात आली आहे बघा, म्हणजे ती इझिली निघणार नाही. आणि एक काकूंनी म्हणजे तुझ्या आईने बनवलेलं आहे, राईट?
हो हो हो
क्या बात आहे, अख्खी फॅमिलीच कलाकार आहे असं म्हणूया. हे कंठी आहे, पण बाप्पाच्या इथे मला हा शेलाही दिसतोय, तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे का?
येस, हो हो आपल्याकडे आहे. ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता पूर्ण जरदोसीचं काम केलेलं आहे. हे आपल्याला सेम डिझाईन्स किंवा थोडंसं वेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला वेगळ्या कलर मध्ये अवेलेबल होईल.
बरं, आणि काय प्राइस जाते त्याची?
ह्याची फोर हंड्रेड. आपल्याकडे दोन फुटाचा आहे आता जो मी तुला फोर हंड्रेड सांगितला. ह्याच्यापेक्षा जर आपल्याला लांब हवाय म्हणजे मोठ्या बाप्पासाठी जर हवाय तर प्राइस रेंज वेरी करते मग.
बर, खूपच सुंदर. आणि ह्याच्यात कलर्स जे आपल्याला हवे असतील ते मिळू शकतायत की कसं काय?
हो नाही, आपल्याकडे जे अवेलेबल असतील कलर ते आपण अपडेट करत जाऊ.
हा, बर,
सो मग त्या त्याच्यावरती जे आपल्याला ऑर्डर्स येतील तसं आपण पाठवू शकतो.
ग्रेट. तर हे अपडेट कुठे तुम्हाला मिळणार आहे? तर गौरीचं ऑफिशियल इंस्टाग्राम हँडल आहे, त्याचं त्याचं मी मध्ये तुम्हाला दाखवतीये नाव स्क्रीनवर, ते नक्की शोधा, तिला फॉलो करा, तुम्हाला त्यामध्ये अजून बरीच व्हरायटी बघायला मिळणार. दाखवलंस, पण अजून काय तू प्रोडक्ट्स देऊ शकतेस?
येस, आपल्याकडे पॉम्पॉमचं झाड असणार आहे. हे जे आपण बनवलंय ह्याच्यामध्ये आपल्याला अजून व्हरायटी सुद्धा मिळेल कलरमध्ये, जसं की पिंक कलर मध्ये मिळू शकते आपल्याला.
बर,
म्हणजे तुम्हाला जर एकाच कलरचं झाड हवंय ते सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे फक्त येल्लो, फक्त रेड, फक्त ब्लू, पिंक असे आपण कस्टमाइज सुद्धा करू शकतो ह्याच्यामध्ये.
ओके, बर
ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे दिसतंय तेवढे एक आठ दहा तुम्हाला म्हणजे पीस मिळतील. हे असं सिंगल आहेत, हे तुम्हाला दहा मिळतील.
बर, ओके.
तर हे तुम्ही एक जरी बाप्पाच्या बाजूला लावला तरी खूप आर्टिस्टिक दिसत.
हो, आणि त्याच्यावरती जर लाईट फिरवले ना, लाईट जे असतात ते, तर फेरी लाईट ज्याला आपण म्हणतो ते लावले तरी ते खूप छान दिसेल, मस्त.
हो, येस येस, हो हो बरोबर.
ह्याची काय कॉस्ट जाते साधारण?
ही पाचशे रुपये.
पाचशे रुपये. त्याच्यात दहा स्टिक्स मिळतील असं म्हणतेस तू?
हो, दहा ते बारा स्टिक तुम्हाला मिळते.
क्या बात आहे, मस्त. सो ज्या रंगाचं डेकोरेशन तुम्ही करण्याचा विचार करत असाल त्या रंगाचंच जर तुम्ही ते पॉम्पॉम ऑर्डर केलं तर तुमचं डेकोरेशन एकदम कलरफुल आणि मस्त दिसेल. नाईस. आणि इथे मला ते सिल्वर आणि गोल्डनही दिसतंय, तर त्याच्याबद्दलची माहिती मला जाणून घ्यायला आवडेल.
येस, हे जे गोल्डन कॉइन्स आहेत हे आपल्याकडे लास्ट टाइम आपले बेस्ट सेलर होते, त्याच्यामध्ये आपण अपग्रेड केले, आपण सिल्वर कॉइन्स सुद्धा घेऊन आलेलो आहोत. हे आपल्याला दहा पीस मिळणार आहेत एका सेटमध्ये आणि हे साधारण चार फुटाचे असणार आहे.
ओके, बरं,
तुम्हाला जर कस्टमाइज करून मोठे करून घ्यायचे असतील तर आपण मोठे सुद्धा करू शकतो. हे आपले आठशे रुपयाला आपला पूर्ण सेट असणार आहे. जर तुम्हाला पाहिजे की तुम्ही हे पाच घ्या, हे पाच घ्या, तर तसं सुद्धा करू शकतो आपण.
ओके,
म्हणजे तुम्हाला एकाच रंगाचे दहा नको असतील, हे पाच हे पाच, तर तेही करू शकतो आपण.
अच्छा. हा, आणि हे लटकवायला पण खूप छान आहे. हे नंतर तुम्ही होम डेकॉर साठी पण वापरू शकता.
येस येस वरती आपण त्याला पूर्ण गोल्डन कलरची रिंग दिलेली आहे जी मेटलची आहे, म्हणजे ते ब्रेक होणार नाही.
वाव,
सो तुम्ही हे रॉड मध्ये टाकू शकता, बाप्पाच्या पाठी सुद्धा बॅकड्रॉप म्हणून युज करू शकता, नाही तर तुम्ही असं जसं मी आता दरवाजाला लावलंय तसं सुद्धा तुम्ही लावू शकता.
क्या बात आहे. आणि अशाच पद्धतीचं इथे सुद्धा एक पॉम्पॉमचं आहे, ते बघूया.
येस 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 आपलं पॉम्पॉमचं तोरण आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक कलर मध्ये आपण कस्टमाइज करू शकतो.
ओके
प्लस आपण ह्याला खाली ना घुंगरू लावलेले आहेत. सो जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा ते वाजतात, म्हणजे ते एकामेकांना जेव्हा आपटतात ना तेव्हा ते वाजतात. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपण दहा पीस देणार आहोत. आणि हे आपण रॅन्डम साईज मध्ये केले आहेत, छोटे मोठे छोटे मोठे, म्हणजे ते लांबून दिसायला सुद्धा छान दिसतं.
ओके,
जर तुम्हाला एका साईजचे पाहिजे तर आपण ते सुद्धा कस्टमाइज करू शकतो.
क्या बात आहे. आणि ह्याची काय कॉस्ट जाते साधारण?
ह्याचे आठशे रुपये.
आठशे रुपये.
येस, दहा पीस येणार आहेत. तुम्हाला एका कलर मध्ये हवे तर आपण कस्टमाइज करू शकतो.
वा. सो साधारण मंडळी सगळं हँडमेड आहे इकडे, म्हणजे काही मशीन मेड नाहीये, सगळं हँडमेड मिळणार आहे तुम्हाला बाप्पाच्या डेकोरेशनचं सामान. कसलं भारी आहे हे, ग्रेट. आता बऱ्यापैकी माहिती तू दिलेली आहेस, पण महत्वाचं, प्रेक्षकांना जर हे ऑर्डर करायचं असेल तर साधारण हे बनायला किती दिवस जातात?
येस, हे बनायला दोन ते तीन दिवस जातात, because आपल्याला एक कलर सुकल्याशिवाय आपण दुसऱ्यावरती काम करू शकत नाही.
okay,
सो म्हणून, आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे याला सुकायला तीन तरी दिवस जातातच.
बरं, ओके, बरं, साधारण मग ठीक आहे.
येस,
मग साधारण तू किती तारखेपर्यंत ऑर्डर घेऊ शकणार? म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून गणेशोत्सवाला सुरुवात होतीये, मग तू लास्ट ऑर्डर हे कधी घेणार आहेस?
बरोबर. आपण ज्या मुंबईच्या बाहेरच्या ऑर्डर असणार आहे, म्हणजे पुणा कोल्हापूरवरनं आपल्याला भरपूर ऑर्डर असतात, तर तिकडे त्या ऑर्डर आपण पंचवीस तारखेपर्यंत घेणार आहे, पंचवीस ऑगस्ट पर्यंत,
पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत.
चोवीस पर्यंत, बरोबर.
ओके.
आणि ज्या मुंबईच्या असणार आहेत त्या आपण तीस ऑगस्ट पर्यंत घेणार आहोत. आणि आपलं कुरिअरचं असणार आहेत, आपले हंड्रेड रुपीज जे चार्जेस आहेत कुरिअरचे ते सगळ्यावरती आयडियल आहेत.
हम्म.
जर तुमचे जास्त प्रोडक्ट्स असतील तर आपलं वजन वाढतं, सो ते आपण नंतर मॅनेज करू शकतो.
बर. हम्म.
पण आपली हंड्रेड रुपीज ही कुरिअर चार्जेस आहेत सगळ्या प्रोडक्ट्सवरती.
बर. ओके. बर,
आणि तुम्ही सेल्फ पिकअप सुद्धा करू शकता if you are available in Mumbai. So मी माझं जे लोकेशन आहे तिकडे तुम्हाला जवळपास कुठेतरी आणून देऊ शकते. सो सेल्फ पिकअप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
क्या बात है. जसं तिने सांगितलं की कंठी कुठे गेली म्हणालीस तू? फ्रान्सला, राईट.
येस.
तर मंडळी तुम्ही जर महाराष्ट्रात जर तुम्हाला गणेशोत्सव साजरा करायची संधी मिळत नसेल पण तुम्हाला दुसऱ्या देशात साजरी करायची आहे तरी सुद्धा तुम्ही हे प्रॉडक्ट्स मागून घेऊ शकताय मुंबईकरांसाठी. आणि शिवाय महाराष्ट्रभरात जिथून कुठून हा व्हिडिओ पाहताय तुम्हाला सुद्धा जर हे सगळं ऑर्डर करायचं असेल तर गौरीचा व्हॉट्सअप नंबर कॉन्टॅक्टसाठीचा मी स्क्रीनवर देते. शिवाय तिचं इंस्टाग्राम हँडल आहे, त्याच्यावरती या व्यतिरिक्त सुद्धा बरेच प्रॉडक्ट्स आहेत, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला तिच्या इन्स्टा हँडलवर मिळू शकते. तर इंस्टाग्राम मध्ये जाऊन नक्की तुम्ही चेक करा तिचं पेज, तुम्हाला नक्कीच ती माहिती मिळू शकते. Gauri, thank you so much, इतकी छान माहिती दिलीस आणि इतके छान प्रोडक्ट्स आहेत. मला पहिले बघितलं बघितलंच मी ह्याच्या प्रेमात पडले, नो डाऊट. इतकं सुंदर तिचं काम आहे आणि जसं मी म्हणाले की अख्खी फॅमिलीच तिची कलाकार आहे. सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला हँडमेड आहेत, पर्यावरण पूरक आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली हे वापरू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. मंडळी, गणेशोत्सवाच्या सिरीजची आपण सुरुवात केलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विषय सुचवा, कोणकोणत्या विषयांची माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये बघायला आवडणार आहे. पाहत राहा Aishwarya Pewal Vlogs.